हॅलो, हाय, नमस्कार. कशा आहात तुम्ही मैत्रिणीनो? तर चला, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि छान छान अशी कमेंट करा. तर चला, तुम्हाला मी सांगते की आपल्या बायकांची चांगली चांगली सवय काय असते ती. महत्त्वाचं म्हणजे टिफिनसाठी भाजी जी आणतो आपण ती आदल्या दिवशी निवडून ठेवायची. कुणाकुणाला अशी सवय आहे? तर काही काही भाज्या ज्या अशा असतात ना की आपल्याला आधीच निवडून ठेवावे लागतात, कारण दुसऱ्या दिवशी आपली खूप घाई होते. काही काही भाज्याच असतात, सगळ्या भाज्या नसतात. जसं काही गवार, घेवडा आणि मेथीची भाजी, लाल मॉटची भाजी, अशा हिरव्या भाज्या आपल्याला आदल्या दिवशीच निवडून ठेवावे लागतात. काही काही भाज्या ज्या असतात ते दुसऱ्या दिवशी केलं तरी चालतं, असू दे आपण सकाळीच करू, ठीक आहे असं म्हणून आपण हे करतो. पण असं काही नसतं, आधी ज्या भाज्या असतात त्या आपल्याला आधी निवडून ठेवाव्या लागतात. तर मी त्या घेवडा आणला होता रात्री आणि तो मी त्याला व्यवस्थित त्याच्यामध्ये आळे वगैरे आहे की नाही हे सगळं बघून मी कापून कट करून ठेवलं, कारण सकाळी तेवढाच आपला वेळ वाचतो. तर सकाळ झालेली आहे, इथे मी माझं जेवण स्वयंपाक रेडी झालेला आहे. चपाती बनवून घेतली, छान अशी भाजी बनवून घेतली घेवड्याची, शेंगदाण्याचं कूट टाकून मस्त, आणि मस्त असं गरमागरम शेवयाचा उपमा बनवून घेतला. मला रव्याच्या उपम्यापेक्षा शेवयाचा उपमा खूप आवडतो. तर तुमच्या काय काय सवयी चांगल्या आहेत ते मला प्लीज कमेंट करून सांगा. कमेंट केलं तर मला खूप बरं वाटेल आणि मला तुमच्याशी बोलायची संधी भेटेल. तुम्ही बोलला नाही तर मी कसं बोलणार, माझी व्हिडिओ कसे पुढे जाणार? तर चला, इथे सगळं रेडी झालेलं आहे, टिफिन पण भरून झालेलं आहे, किचन पण क्लीन करून घेते मी, भांडे घासून घेते. हे तर आपलं रोजचंच काम आहे, हे रोज काय दाखवायचं म्हणून आम्ही रोज रोज काही दाखवत नाही. चला म्हणलं आज काही व्हिडिओ नव्हता तर म्हणलं चला आज थोडंसं हे पण व्हिडिओ आपण त्याच्यामध्ये ॲड करूया. तर भांडे घासून झाले, त्याच्यानंतर गॅस पुसून घेतला मी मस्त असा. क्लीन असलं की आपल्याला थोडंसं मन छान वाटतं, प्रसन्न वाटतं. किचन क्लीन क्लीन केल्याशिवाय आपल्याला काही ते चांगलं वाटतच नाही. तर चला, मला अजून आंघोळ करायची होती आणि मी माझ्यासाठी गरम पाणी ठेवलं. किचनमधलं काम झाल्याच्यानंतर मी गेले हॉलमध्ये. हॉलमध्ये गेल्याच्यानंतर बिस्तारा अजून तसाच होता, कारण बिस्तारा मुलगा उचलत नाही, मलाच उचलावं लागतं. खिडकीमध्ये गेले, पडदा सरकवला, वातावरण पण थंडगार वाटत होतं. बघितलं तर बाहेरून गारच वातावरण वाटत होतं, पण घरामध्ये एवढं गरम होतं, भरपूर गरम होतं. तर आज सोमवार आहे, श्रावणातला दुसरा सोमवार. शिड्या धुवून घेतल्या, त्याच्यानंतर बिस्तरा उचलून घेतलं आणि थोडंसं झाडू मारून झाडूचा कचरा मी झटकून घेतला आणि मग हॉलमधला झाडू मारून घेतला. आणि अशा पद्धतीने आपलं दिवसभराचं रुटीन असतं. तर चला, मला आता इथे आंघोळ करायची आहे, त्याच्यानंतर देवपूजा करायची आहे.
आणि मग माझी आंघोळ झाली आणि मग मी हॉलमध्ये आले आणि साडी बिडी नेसून घेतली, केस जरा विंचरून घेते, थोडाफार मेकअप करून घेते. आंघोळ केल्याच्या नंतर थोडाफार मेकअप केलं तर बरं वाटतं, नाहीतर बरं वाटत नाही. तर चला, इथे आता माझं तोंड बघू शकता तुम्ही इथं कसं आहे. पुन्हा मी किचनमध्ये गेले, कारण मला अजून चहा प्यायचा होता, दूध गरम करायचं होतं. एका पातेल्यामध्ये दूध घेतलं, त्याला गरम करायला ठेवलं. एका पातेल्यामध्ये 1 कप पाणी घेतलं, त्याच्यामध्ये 2 चमचे चायपत्ती टाकली, 2 चमचे साखर टाकले आणि त्याला उकळू द्यायला शिजवायला ठेवलं. नंतर पुन्हा हॉलमध्ये गेली मी, कारण देवपूजा मला करायची होती. देवपूजा पण झाली माझी. मी पुन्हा किचनमध्ये आली आणि चहा तर माझा रेडीच होता आणि दूध मला बघून वर आलं होतं. आणि चला, इथे थोडासाच नाश्ता उरला होता, तर आता मी चहाबरोबर ते खाणार आहे. नातीचा माझा ड्रेस शिवला होता, लेस वगैरे लावून झाली होती, पण एक पॅच लावायचा होता, तर तेही मी लावून घेतलं, कारण नंतर विसरायला होईल. प्लाझो मला शिवायचा आहे, तो कट करायला घेतला, तो कट करून ठेवला. तेवढ्यात माझी नात आली, आम्ही दोघी बाहेर गेलो आणि तिला बनाना खायचा होता, बनाना आणला आणि ती खेळत बसली. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. बाय.